हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत पितळेची भातुकली. तर ही अशी ओव्हरऑल मांडणी आहे. तर मी तुम्हाला दाखवते पहिले की सेट कसं करायचं, मग नंतर याची प्राईस वगैरे आपण बघूया. तर सर प्लीज सांगा आम्हाला काय काय आहे या सेटमध्ये.
हां, हे बघा, याच्यात कसं हे एक पूर्ण पित्तलची एक मांडणी असतो.
हं, हं.
याच्याबरोबर एक गॅसचा चुला आहे.
हं.
अं, त्यानंतर हां, ठेवून दाखवतो.
तुम्ही ठेवून दाखवाल एक एक?
हे बघा, आपण याला आपल्या हिशोबाने कसा खाली वरती आपण ठेवू शकतो.
हां. हं.
तर हे गॅसचे चुला आहेत आणि हे सॉसर आहेत आणि याच्यासोबत कप पाहिजेत, कप आहेत.
अच्छा. हं.
हे बघा, कपचा सेट आहेत.
हं.
अं, कोळसेची सिगडी, सॉसर.
हां. हे बघा, म्हणजे प्लेट्स आहेत, कपच्या प्लेट्स आहेत.
हां, प्लेट. हां, हे सॉसर आहेत आणि याच्याबरोबर कप पण आहेत.
हं. हं.
आणि हां, हे कोळसेची सिगडी.
हे बघा. कप म्हणजे हे बघा, त्याला पकडायला सुद्धा आहेत, म्हणजे हां, हँडल्स आहेत.
हां, हँडल वगैरे दिलेलं आहे.
हे बघा.
हां, अं, त्यानंतर हे कोळसेची सिगडी आहे.
हं. हे काय? अच्छा.
हां, अं, हे बस पित्तलची सिलेंडरची टॉकी आहे.
हे बघा. अच्छा.
हां, आणि ताट आहे, जेवणाची ताटाचा सेट आहे.
हां.
हे बघायचं.
हं.
हां, एक दोन तीन चार पाच पीसचा सेट आहे आणि पित्तलचा स्टोव वगैरे आहेत.
हं. हां, स्टोव बघू.
हां
उई, थांबा थांबा, बघू.
हां, बघा, हे स्टोव आहेत.
हां, हे बघा, पितळेचा स्टोव आहे.
हां हां
खूप सुंदर.
हां, आणि हे एक सर्विंग पॉट आहेत.
हां.
हं, हे बघा, असा सर्विंग पॉट आणि टिफिन पण आहेत.
हं.
एक दोन तीन चार खाण्याची टिफिन आहेत.
अच्छा, ही खोलते काही?
अं, खोलू शकतो आपण याला.
अच्छा.
हां, हे बघा.
हे बघा, टिफिन आहे, म्हणजे रेप्लिकाच तयार केलेली आहे मोठ्या भांड्यांची, पितळेच्या भांड्यांमध्ये.
हं, हां, बघा. आणि बालदी आहे, एकदम चांगली क्वालिटीचे जाड बालदी आहे आणि पित्तलचा खलबत्ता आहे.
बादली आहे. हां. हां. अच्छा, खलबत्ता आहे हा.
हां, आणि हो हो याची दांडी बघा. हा बघा, मस्त छान आहे.
हो माय गॉड, हे बघा पितळेचे खलबत्ता. खूप सुंदर.
हां, अं, कढई आहेत,
अच्छा.
पित्तलचे कुकर आहेत
हां.
आणि हे असा टोपचा सेट आहेत, मीडियम, स्मॉल आणि बिग तीन पीसचा सेट आहेत.
हं. हं, हं. हां.
आणि हे एक आहे ग्लास म्हणून आणि हे भांडा आहेत
हं. हं.
आणि एक गंगाल असतो देवासाठी आपण वापरतो ना, देव धुवायला किंवा मंदिरात आपण फुला विला टाकून ठेवतो ना, हे त्याच्यासाठी असतात.
हे काय? अच्छा, घंगाट. हो, हो. हो. ते आहे. हं.
आणि त्यानंतर हे आपले राईस स्पून,
हं.
पक्कड.
अच्छा, पकड बघू.
हां, हे बघा, पक्कड आहेत.
हे बघा.
हां,
हं.
आणि हे छोटे चमचे आहेत, नाश्त्यासाठी आपण वापरतात ना, हे बघा.
अच्छा. ओके ओके. आणि हे काय झाकण आहेत का?
हे झाकण आहे, ते टोप आपण बघितलं ना, त्याच्यावरती झाकण आहे.
हां. तर ही ॲक्च्युली लहान मुलींना खेळण्यासाठी आहे किंवा तुम्ही शोसाठी पण ठेवू शकता.
हा हा
तर ह्यातली भांडी तुम्हाला पाहिजे तशी म्हणजे लहान मुलींनी ऑर्गनाईज करू शकता.
हा
आता ता ताटांसाठी, ग्लासांसाठी, शेगडीसाठी त्यांनी खण दिलेले आहेत. तर तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही ऑर्गनाईज करून ही ठेवू शकता. आता ही आपण तुम्ही जी पितळेची भातुकली दाखवली दादा, तर ह्याची साधारण प्राइस काय?
हा याच्यात एक असा मीडियम साईज आहे, हे पंचवीसशे पासून स्टार्ट आहे. याच्यात तुम्हाला मोठे पाहिजे तर तीन हजार आणि साडेतीन हजारवाली पण आहेत आपल्याकडे.
मोठे म्हणजे त्यात काय भांडी ॲड असतात का?
हो, त्याच्यात भांडी थोडी हेवी आणि जास्ती भांडी असतात त्याच्यात असं.
जास्त भांडी असतात.
हो,
ओके. मग मग तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही घेऊ शकता. हे बघा.
घेऊ शकतो.
कस्टमरला पाहिजे रे.
मग डायरेक्ट.